रुपाली ठोंबरे या काश्मीरमध्ये पोहोचल्या आहेत. भ्याड हल्ल्यानंतर रुपाली ठोंबरेंनी व्हिडिओ शेअर केलेला आहे. संपूर्ण कुटुंब आणि पर्यटक घाबरलेले आहेत अशी माहिती रुपाली ठोंबरे यांनी दिलेली आहे. राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे या देखील काश्मीरमध्ये होत्या. काश्मीरमध्ये त्यांच्यासह त्यांचं संपूर्ण कुटुंब आणि पर्यटक घाबरले असल्याची त्यांनी माहिती दिलेली आहे. रुपाली ठोंबरे या देखील काश्मीरमध्ये होत्या आणि हा हल्ला झाला त्यावेळी त्यांचं संपूर्ण कुटुंब आणि तिथले पर्यटक घाबरले असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. या भ्याड हल्ल्यानंतरचा व्हिडिओ त्यांनी शेअर केलेला आहे. राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे यांनी हा व्हिडिओ शेअर केला आहे.
मी माझ्या पूर्ण फॅमिलीसह आम्ही सर्वजण श्रीनगर जम्मू काश्मीरला फिरायला आलो होतो. आजचा हल्ला झाल्यानंतर इथले पर्यटक प्रचंड घाबरलेले आहेत आणि आम्ही सर्वजण सुरक्षित आहोत. माझी कृपया महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, जे इथे महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात ही जी सगळी पर्यटक जवळजवळ 80 ते 90% आहेत आणि ती इथे अडकून पडलेली आहेत, प्रचंड घाबरलेली आहेत, त्यांना उद्या तातडीने सुरक्षित मध्ये विमानतळावर नेऊन आपल्या आपल्या राज्यामध्ये येण्यासाठी जी विमान सेवा असेल ती त्वरित निर्माण करून तयार करून द्यावी अशी माझी विनंती आहे. मी माझ्या पूर्ण फॅमिलीसह आम्ही सर्वजण श्रीनगर जम्मू काश्मीरला फिरायला आलो होतो. आजचा हल्ला झाल्यानंतर इथले पर्यटक प्रचंड घाबरलेले आहेत आणि आम्ही सर्वजण सुरक्षित आहोत. माझी कृपया महाराष्ट्र.